नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट असा नाश्त्याचा प्रकार. आता मुलांना सुट्ट्या लागणार आहेत आणि मुलं घरी असले की सारखं काहीतरी खायला मागतात. तो अशा प्रकारे झटपट तुम्ही मस्त असे घावणे तयार करू शकता किंवा डोसे, छोटेसे डोसे असे तयार करू शकता. आणि पोटभरीचा प्रकार आहे, सो त्यामुळे अगदी झटपट त्यांचं पोटही भरतं आणि खूप वेळ खायला मागत नाहीत. हा आपल्या आयांसाठी एक प्लस पॉईंट आहे. सो अशा पद्धतीचे घावणे किंवा डोसे कसे बनवायचे आहेत यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक बटाटा अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. तो मी पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये असंच भिजवून ठेवायचा आहे जेणेकरून तो काळा पडू नये. दोन वाट्या तांदळाचं पीठ, या वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पाव वाटी बेसन, कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा, एक चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. तर सर्वात आधी आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. सो इथे आपण यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर इथे आपण मिक्स करणार आहोत तांदळाचं पीठ, त्याचप्रमाणे बेसन. आपण इथे काही मसाले घेतले आहेत ते देखील इथे ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे भरपूर असा कांदा आणि कोथिंबीर. सो आपल्याला पाणी घालून हे याचं एक बॅटर तयार करायचं आहे. सो आपण आधी हे कोरडं मिक्स करून घेऊया. यानंतर इथे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ असं बॅटर करायचं नाहीये किंवा खूप असं घट्ट देखील करायचं नाहीये. सो अशा पद्धतीने आपण इथे बॅटर तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मीडियम कन्सिस्टन्सी आपण इथे ठेवलेली आहे. सो मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याचे छान आपण डोसे किंवा घावण इथे घालून घेणार आहोत. सो इथे आपण डोसा पॅन गरम करून घेतलेला आहे. यावर आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहोत आणि छान असा लहान मोठा आकाराचा डोसा किंवा घावण इथे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार लहान मोठा डोसा किंवा घावण इथे घालून घ्यायचा आहे. वा, मस्तच.
आणि दोन्ही बाजूनी मस्त असं खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचंय. कडेने अगदी थोडंसं तेल इथे मी सोडणार आहे. सो आपण हे आता पलटून घेणार आहोत. वा, मस्तच. अगदी थोडंसं तेल मी इथे कडेने सोडणार आहे. तेलाचा किंवा तुपाचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापर करू शकता. आणि दोन्ही साईडने मस्त खरपूसच आपल्याला हे भाजून घ्यायचंय. सो दोन्ही बाजूनी छान खमंग असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. वा, मस्तच. सो आता हे मी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व घावण किंवा डोसे इथे तयार करून घेणार आहे. सो मस्त झटपट असे हे आपले घावणे किंवा डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे. मस्त तुम्ही चटणीसोबत किंवा सॉस दह्यासोबत देखील हे देऊ शकता. मुलांना छोटीशी भूक लागली की अशा पद्धतीने झटपट असे घावणे करायचे, त्यांचं पोट देखील भरतं आणि तेवढेच पौष्टिक देखील आहेत. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.